अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण अ, शिरूर तालुक्यातील अ, नावरे या गावामध्ये आलो आहे. ह्या परिसरामध्ये आपण अ, जवळजवळ एक तीस ते चाळीस अ, डाळिंब बागांना एस के ॲग्रो सर्व्हिसेस तंत्रज्ञानाचं अ, मार्गदर्शन असेल किंवा अ, उत्पादनं देण्याचं काम करतो. अ, या प्रत्येक बागेमध्ये खूप छान पद्धतीनं रिझल्ट उभे राहिलेत. तसेच आमचे सहकारी अ, करपे नाना यांचा हा बाग आहे. ह्या बागेमध्ये सुद्धा चालू वर्षी एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांचे तंत्रज्ञान वापरले, त्यांचे प्रोडक्ट वापरलेत. तर हे प्रोडक्ट वापरून आज आता बाग तयार झालेला आहे. तर आपण नानांकडनं जाणून घेऊ की अ, गेल्या वर्षी बागेची काय परिस्थिती, काय अडचणी आल्या आणि चालू वर्षी त्यांना बागेमध्ये कसा रिझल्ट भेटला. नमस्कार.
नमस्कार.
अ, मला सांगा आता गेल्या वर्षी आपल्या बागेची परिस्थिती काय होती?
गेल्या वर्षी आपली बाग सुरुवातीला चांगली होती.
हां.
अं, त्याच्यानंतर एक अं, शेवटच्या एक महिन्याच्या अंतरात अं, तेल जास्त वाढला होता.
हम्म.
तेल म्हणजे वाढला म्हणजे जवळजवळ चाळीस टक्के बाग खराब झाली होती.
हा का?
हम्म.
म्हणजे ह्या स्टेजला म्हणजे एक साधारणतः अजून एक पंधरा वीस दिवस अगोदर किंवा महिनाभर अगोदर
हा, पंधरा दिवस अगोदर अं, भरपूर तेल आला होता. तेलाचा अटॅक झाला होता. जवळजवळ तीस टक्के बाग तर वायालाच गेली होती.
म्हणजे तीस ते चाळीस टक्के फळं आपली अ, वायालाच गेली.
हा, वायालाच गेली होती.
आता चालू वर्ष तुम्ही एस के ॲग्रो सर्व्हिसेसशी जोडला गेला, मग चालू वर्ष तुम्हाला बदल काय जाणवतोय?
ना, चालू वर्षी तेला नाही म्हणलं तरी चालेल.
ओके.
हा.
बाकी सेटिंग वगैरे,
बाकी सेटिंग बिटिंग व्यवस्थित आहे.
साईज पण
काही साईज पण चांगली आहे.
अ, शेतकरी बांधवांना बघू शकता की कशा प्रकारे अ, बाग एकदम अ, माल जर पाहिला तुम्ही तर अ, खूप चांगल्या पद्धतीनं सेटिंग झालेलं आहे. अ, एकदम प्रत्येक झाड एकदम आयडियली फुल आहे. <clears throat> डाळिंब बागेमध्ये काम करत असताना अ, जे काय गोष्टी आपण सांगतो की अ, वारंवार त्या गोष्टींचे जर पालन केलं. आता या बागेमध्ये ला गेल्या वर्षी तीस ते चाळीस टक्के अम, <clears throat> तेलाच्या प्रादुर्भावामुळे अ, बाग डिस्टर्ब झाला होता. अ, गेल्या वर्षी ऐन शेवटच्या टप्प्यामध्ये तीस ते चाळीस टक्के तेल आल्यामुळे अ, बरंच नुकसान अ, या ठिकाणी शेतकरी बांधवांना झालं. चालू वर्षी आपण या बागेमध्ये रेस्ट पिरियडमध्ये खूप चांगली कामं केली. अ, तेलाच्या काड्या असतील ते प्रुनिंग करून घेणं असेल, रेस्ट पिरियडमध्ये खतांचे डोसेस देणं असेल, रेस्ट पिरियडमध्ये स्टोरेजचे फवारणी असतील. आणि चालू वर्षी अ, नाना आपण वॉटर सोल्युबल कसलंच वापरलं नाही.
नाही, वॉटर सोल्युबल वापरलेच नाही.
म्हणजे श- डाळिंब शेतकऱ्यांचा एक मोठा गैरसमज आहे की जर वॉटर सोल्युबल नाही वापरलं तर बाग येतच नाही.
नाही नाही, यंदा वॉटर सोल्युबल वापरलेच नाही.
वापरलंच नाही तरी पण बाग आपला एकदम अं, म्हणजे दोनशे ग्रॅम प्लस साईज आता आपली या बागेमध्ये.
हम्म. हा, तीनशे साडेतीनशे ग्रॅम पर्यंत आहे.
हा, म्हणजे दोनशे ग्रॅम प्लस पासून एक चारशे ग्रॅम पर्यंत आपल्या या बागेमध्ये साईज आहे, आयडियल साईज आहे, कलर आलेला आहे.
हा.
शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्या, रासायनिक खतांचा अ, अतिवापर न करता बॅलन्स वापर करून एक अ, समतोल प्रमाणात जर तुम्ही बागेमध्ये नियंत्रण केलं तर तुमच्या बागेमधील तेले असेल, इतर रोग असतील, ह्याचं कंट्रोल मिळायला खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. पण जर तुम्ही फक्त रासायनिक खतांचाच वापर करत असाल, त्यामध्ये वॉटर सोल्युबलचा भडीमार वापर करत असाल तर शंभर टक्के तुमच्या बागेमध्ये अ, तेले असेल, अल्टरनारिया असेल, सर्कसपोरा असेल, अशा प्रकारचे रोग आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अ, ऐन अशा क्लायमॅटिक कंडिशनमध्ये आता अशी कंडिशन आहे की पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, किती जरी चांगले फंगीसाईडचे आपण स्प्रे घेतले तरीही त्या प्र त्यावेळेला त्या ठिकाणी कंट्रोल मिळत नाही.
रिझल्ट हा रिझल्ट येत नाही तेवढा.
हां, पण ह्या बागेमध्ये जी आपण अं, जी प्लस बाजू आपली झाली ती आहे बागेची immunity power. Immunity power strong असल्यामुळं जरी काही अडचण आली तरी पण त्या अडचणीला बागेने दाद दिली नाही. चालू वर्षी आपण या बागेला रायझर जवळजवळ दोन वेळा वापरले.
हा, दोन वेळा.
रायझर वापरलेलं तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, रायझर वापरल्यावर भारी होते.
हा ना,
हा, एक नंबर रिझल्ट आहे रायझरचा.
म्हणजे इम्युनिटी पॉवर जरा स्ट्रॉंग होते, खूप चांगल्या प्रकारे बाग तयार होतोय,
हा, स्ट्रॉंग. स्टोरेज स्टोरेज भरपूर तयार होते.
स्टोरेज भरपूर तयार होते.
हम्म.
म्हणजे तेच ज्या ज्या- ज्या- जास्तीत जास्त तुम्ही बेसल मध्ये झाडाची भूक बघून देत चाल तेवढं तुम्हाला बागेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळेल.
आणि दोन डोस रायझर वापरल्यामुळे काय होतं की पुढच्या वेळेस जे अं, फळाचं आपण हे करणार, बाग धरणार आहे,
हा.
हम्म.
तर स्टोरेज चांगली असल्यामुळे सेटिंग खूप चांगली होती.
स्टोरेज भारी होतं. स्टोरेज असल्यामुळं स्टी सिटिंग खूप चांगली होती.
हां, खूप चांगली होती.
म्हणजे आपण बघू शकता की बाग आता हार्वेस्टिंगला आहे, पण बाग कुठेही ट्रेसमध्ये दिसत नाही. म्हणजे बाग अजून सुद्धा आपली अं, एकदम
हम्म, नाही
हां, एकदम उत्तम आहे.
क्लिअर दिसते नाही का. जर बघितलं आपण या बाजूला या बाजूला जरी बघितलं तरी खूप चांगल्या पद्धतीने अं, बाग तयार झालाय.
नाही, कॅनोपी बिनोपी भारी आहे. हा,
जवळजवळ ते अं, चारशे ग्रॅम पर्यंत अं, सहज साईज असेल याची, तीनशे चारशे ग्रॅम पर्यंत साईज फळांची झालेली. अं, एकंदरीत नाना तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे.
ठीक आहे. असे जे काही इतर डाळिंब बागायतदार शेतकरी त्यांना जर अ, त्यांच्या बागेमध्ये तेलाची अडचण असेल, बाग सेटिंग होत नसेल, साईज होत नसेल, वारंवार दरवर्षी बाग फेल जात असेल तर त्यांनी अवश्य एस के ॲग्रो सर्व्हिसेसशी संपर्क करावा. त्यांना त्यांच्या बागेमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करून दिलं जाईल. आणि संपर्क करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो चार छत्तीस अठ्ठेचाळीस झिरो आठ.